ठरलं तर मग या मालिकेच्या सोळा जानेवारीच्या भागामध्ये अश्विन आलेला आहे आणि तो सांगतो, दादा चल डिस्चार्जचं सगळं काम झालेलं आहे, तुझा डिस्चार्ज पेपर रेडी केले, तुला डिस्चार्ज मिळाला आहे. सायली सांगते, हो माझंसुद्धा सगळं उरकलेलं आहे, निघूया आपण. असं म्हणत आता ते जायला निघणार घरी. त्याच वेळेला चैतन्य आलाय. चैतन्य म्हणतो, काय झाली सगळी तयारी, पेशंट बरा आहे ना? यावरती अर्जुन म्हणतो, कोण पेशंट? पेशंट पेशंट काही नाही आहे, मी काही पेशंट बिशंट नाही आहे, मी एकदम ठणठणीत बरा आहे. बरं महिपतचं काय झालं? म्हणजे महिपतचं त्यांनी स्टेटमेंट दिला का त्याचं काही, तो काही बोलला का? यावरती मग आता लगेचच चैतन्य म्हणतो, नाही म्हणजे खरं सांगायचं तर म चै म्हणजे तो नाही बोलत आहे काही. त्यावरती अर्जुन म्हणतो, तो बोलत नाही आहे? नाही नाही, मग मला तिकडे जायलाच पाहिजे, मी स्वतः जातो आणि स्वतः या सगळ्यामध्ये ती आता चौकशी करतो आणि त्यानंतर मग आता बघूया काय होतंय ते. यावरती सायली चिडते, तुम्ही कुठे चाललात, तुम्ही जायचं नाही आहे हां, हे बघा आत्ता तुमची तब्येत कुठे बरी होती आहे आणि आत्ता लगेच तुम्ही कामासाठी जाताय. यावरती अर्जुन सांगायला लागतो, हे बघ बायको, अगं जायला पाहिजे, कारण कसं आहे ना, काही झालं तरीसुद्धा महिपतने जर का तोंड उघडलं नाही तर आपल्यासाठी हे खूप मोठं धोक्याचं होईल. सायली सांगते, हे बघा नंतर काम तुमचं जे काही करायचं आहे ना ते सगळं नंतर करा, आत्ता सध्या तुम्ही घरी चला. पण अर्जुन काही ऐकायला तयार नाही आहे, मी एकदम ठणठणीत आहे, मला काहीही झालेलं नाही आहे, तू उगाचच मला अड अडकवू नको इथे, मला जायलाच पाहिजे, असं म्हणत तो आता सायलीचं काही ऐकायला मागत नाही आहे आणि सायलीचा नाईलाज झाला आहे. ती थांबवण्याचा प्रयत्न आपल्या परीने शंभर टक्के करते, पण अर्जुन मात्र काही ऐकत नाही आहे. बरं हे सगळं चालू असताना मग आता तो सांगतो, तुम्ही दोघंजणं घरी जा, अश्विन आणि सायली तुम्ही दोघंजणं घरी जा, मी आता बघतो काय करायचं ते, असं म्हणत अर्जुन आता ऐकायला तयार नाही आहे. आणि चैतन्य म्हणतो, सायली वहिनी काळजी करू नका, मी आहे त्याच्यासोबत. आणि त्यावरती अर्जुन म्हणतो, काही झालं तरी त्या मास्टर माइंडचा शोध लागला पाहिजे, तो जोपर्यंत तोंड उघडत नाही आहे तोपर्यंत मला चैन पडणार नाही, असं आता अर्जुन म्हणायला लागलाय. आणि त्यानंतर डायरेक्ट अर्जुन महिपतच्या इथे दाखवतात आपल्याला आणि महिपतला इंट्रोगेट करत आहे असं दाखवलं जातं. इकडे आता महिपत विचारतो, बोल कोण आहे खरा मास्टर माइंड, तुला कुणी सुपारी दिली होती, तुला कुणी सांगितलं होतं? म्हणजे आता रविराज किल्लेदार यांचा अपघात घडवून आणण्यासाठी कळेल का मला, असं म्हटल्यावरती मग आता तो काहीच बोलत नाहीये. आणि नेमका तिकडे आता नागराज आलाय सुमनची कंप्लेंट नोंदवायला म्हणा किंवा सुमनचं चौकशी करायला की सुमन सापडली की नाही सापडली हे निमित्त तो आलेला आहे, तो म्हणजे महिपतला ब्लॅकमेल करायला. आणि त्यानंतर आता इकडे तो मुद्दा महिपतकडे पाहतोय आणि त्याच वेळेला सावंत त्याला पाहतायत, अर्जुन पाहतोय आणि महिपत नागराजकडे पाहतोय, नागराज महिपतकडे पाहतोय, दोघं एकमेकांकडे पाहत आहेत. आणि त्याच वेळेला इकडे अर्जुनला काहीतरी डाऊट आलाय आणि त्यानंतर महिपतला अर्जुन सारखं सारखं विचारतोय, बोल कुणी तुला सुपारी दिली होती, हे सगळं करायला सांगितलं होतं कुणी? आणि अर्जुनचं लक्ष जातं नागराजकडे आणि तो विचार करायला लागतो की हा नागराज इथे काय करतात नागराज काका?
नाही नाही, काहीतरी गडबड आहे खरं. आता नेमके याच वेळेला हे इथे कसे काय आले? या दोघांचं काही कनेक्शन असेल का, किंवा महिपतला नागराज काकांचं नाव घ्यायचं असेल का, असा त्याच्या मनामध्ये शंका आलेली आहे. काहीतरी गडबड आहे आणि आपल्याला ही सगळी गडबड जी काही आहे ती शोधून काढली पाहिजेच, असा आता तो विचार करतोय. इकडे प्रिया आता घरी आहे आणि ती विचार करते की मला जर का घरच्यांना इम्प्रेस करायचं असेल तर मला आता जेवणासाठी काहीतरी करायला पाहिजे, म्हणजे मी पोहे करते. आणि ती विमलला आता बोलायला लागते की विमलताई मी पोहे करते आहे सगळ्या घरच्यांच्यासाठी, कुठे आहे सगळं सामान? यावरती विमल सांगते पोहे, कोथिंबीर, मिरची हे सगळं लागेल आणि पोहे भिजवायला लागतील माहिती आहे ना? तिला माहीत काहीच नसतं, पण आता ती सांगायला लागते हो हो मला माहिती आहे. प त्यावर ती विमल सांगते आणि वरून कोथिंबीर आणि खोबरं टाकायला लागेल ना तुम्हाला, सगळं तुम्ही व्यवस्थित करा. यावरती ती म्हणते मला तू काही सांगायची गरज नाही आहे, मी करेन. आता इकडे प्रिया इम्प्रेस करण्यासाठी पोहे तर करते, पण तिला कुठले पोहे करता येत आहेत, उगाचच आपलं पोह्यांच्या नावाखाली काहीतरी करायचं तिचं काम चाललंय. इकडे आता इन्स्पेक्टर सावंत नागराजला हटकतायत, तुम्ही इथे काय करताय, चला तुम्ही इथून निघा बरं. ते नागराजला इकडून जायला सांगतायत, पण त्याच वेळेला नागराज काही ऐकत नाहीये. ते डायरेक्ट आत यायला निघालाय नागराज आणि तो सांगतोय बोल महिपत, सुमन कुठे आहे? महिपत बोल, माझ्या सुमनचं काय केलंस? महिपत तुला सोडणार नाहीये मी, बोल लवकर, सुमन कुठे आहे? असं म्हटल्यावरती मग आता लगेचच इकडे महिपत काहीच बोलत नाही आणि महिपत चिडतो, हा मला ब्लॅकमेल करतोय काय, मी दाखवतो ह्याला काय असतं ते. आणि महिपत त्याला म्हणतोय, म्हणजे अर्जुनला महिपत सांगतोय की तुम्ही मला विचारताय ना की कोण ह्याचा मास्टर माइंड होता ते, मी सांगतो तुम्हाला कोण मास्टर माइंड आहे ते. आणि त्यावरती लगेचच नागराज थोडासा गडबडलाय आणि नागराज आता म्हणतोय हां हां बोल बोल, कोण मास्टर माइंड आहे, बोल बोल महिपत, सांग लवकर लवकर सांग कोण आहे तो मास्टर माइंड, तुला तुझ्या मेलेल्या मुलीची शपथ आहे. आणि असं म्हणत त्यांनी महिपतला थोडक्यात अडकवलेलं आहे. मेलेल्या मुलीची शपथ घालणं म्हणजेच तुझी मुलगी मेलेली नाही आहे तर ती जिवंत आहे आणि हे सत्य मला माहिती आहे आणि माझं सत्य तू खोललंस तर आता तुझं काही खरं नाही आहे, ही थोडक्यात आडून आडून दिलेली धमकी आहे. आता अर्जुनला ते मुलीचं काही कळत नाही आहे, पण काहीतरी गडबड आहे हे मात्र अर्जुनला समजलेलं आहे. अर्जुन आता इकडे विचारच करतोय की काय नक्की, आत्ता तर महिपत नाव सांगायला तयार होता, तो आत्ता बोलत होता की मी तुम्हाला नाव सांगतो, मग नागराज काका असं बोलल्यावरती तो काहीच बोलत नाहीये, काहीतरी गडबड आहे. इकडे पूर्णाजी सांगत आहे विमल अगं माझं दूध नाही आणलंस तर. आता इकडे प्रिया पटकन दूध गरम करते आणि घेऊन येते, पण तिचे हात असतात कांद्याचे आणि त्यामुळे सगळं दूध फाटतं आणि दूध खराब होऊन जातं. आणि त्यावरती पूर्णाजी म्हणते तू तू इथे काय करतेस? यावरती ती म्हणते अगं पूर्णाजी मी आज सगळ्यांसाठी हे करत होते, पोहे करत होते. पूर्णाजी दूध हातात घेते आणि ती सांगते ह्याला वास कसला येतोय. यावरती ती म्हणते कसला? पूर्णाजी म्हणते कांद्याचा वास येतोय. यावरती ती म्हणते हां हां, म्हणजे मी कांदा हे करत होते ना, कापत होते ना, आणि त्यामुळे कांद्याचा वास येत असेल. यावरती पूर्णाजी म्हणते कांदा कापण्याच्या हातानेच तू आता दूध घेऊन आलीस, अगं खराब होईल ना दूध, असं म्हणत पूर्णाजी तिला समजवते. आणि त्यानंतर ती आता जाऊन किचनमध्ये पाहते तर खरंच दूध नासलेलं असतं आणि एक काम तिचं धड होत नसतं. पूर्णाजी पण ते दूध पित नाही कारण दुधाला वास येत असतो तो म्हणजे कांद्याचा. त्यानंतर मग आता इकडे महिपतला नागराज त्याची कॉलर पकडतो आणि बोल महिपत, माझ्या दादाचा जीव घेण्याचा प्रयत्न करायला तुला कुणी सांगितलं होतं, बोल लवकर, असं म्हणत उलटा कांगावा करायला लागतोय. महिपतची कॉलर काय पकडतोय, महिपतला असं हलवून काय गदा गदा विचारतोय. आणि हे सगळं सगळं चालू असताना हे सगळं दृश्य आता इकडे पाहत आहे अर्जुन आणि अर्जुनला विचार पडतोय काहीतरी गडबड आहे आणि तो नागराजला ओरडतोय, नागराज काका तुम्ही आत्ताच्या आत्ता इथून बाहेर व्हा, मी महिपतची चौकशी करतोय ना, तुम्ही कशासाठी इथे आलेला आहात, तुम्ही जा बरं, मी आणि सावंत इन्स्पेक्टर आम्ही आता सगळी हे करू, काही गरज नाहीये तुम्ही इथे असण्याची, असं म्हणत इकडे आता तो बोलण्याचा प्रयत्न करतोय. पण त्याच वेळेला आता मात्र नागराज म्हणतोय नाही, माझ्या दादाला कोणी हे केलं, मला त्याचा पत्ता लागलाच पाहिजे, मला पत्ता लागलाच पाहिजे, असं म्हणत तो जास्तच कांगावा करायला लागलेला आहे. आणि त्यानंतर मग आता महिपत विचार करतोय की हा तर मला अडून अडून धमकी देतोय, म्हणजे नागराज शेठ अडून अडून धमकी देत आहेत आणि हे मी का ऐकून घेऊ, पण माझे हात दगडाखाली अडकलेले आहेत, कारण माझ्या पोरीचं सत्य आता हे यांना माहिती आहे. जर का मी या सगळ्यामध्ये आत्ता खरं बोललो तर हे माझ्या पोरीचं सत्य सांगतील की ती जिवंत आहे आणि मलाच अडकवतील. नाही नाही, या नागोबाचं काही खरं नाही आहे, मी या प्रकरणामध्ये रिस्क घेऊ शकत नाही आहे आणि त्यामुळे सध्या तरी आता इकडे तो काहीच बोलायला मागत नाही आहे. आणि त्यानंतर मग लगेचच इकडे नागराज म्हणतोय बोल, तुला मेलेल्या मुलीची शपथ, बोल बोल लवकर. आणि अर्जुनला हे मेलेल्या मुलीची शपथेचं काही कळत नाहीये आणि त्याला डाऊट पण येत नाहीये की अजून साक्षी जिवंत असेल म्हणून. पण नागोबा जे काही समजायचं आहे ते समजलंय आणि महिपत पण जे समजायचं ते समजलंय आणि तो गप्प बसलेला आहे. मग त्यानंतर लगेचच पोलीस आता नागोबाला घेऊन तिकडून निघून जातात आणि महिपतला त्याने दिलेली धमकी आठवते की जर का आमचं नाव तू सांगितलंस तर आता सगळं सत्य पोलिसांच्या समोर घेऊन येऊ. फायनली सावंत आता त्यांना घेऊन जाण्यामध्ये यशस्वी ठरतात आणि इकडे नागराज गेल्यावरती सुद्धा महिपत काही बोलत नाहीये. तोपर्यंत कल्पना आलेली आहे आणि कल्पना म्हणते पूर्णाई काय चाललंय हे? पूर्णाई म्हणते काही नाही, तुझी सून सगळ्यांसाठी पोहे बनवती आहे. तितक्यात आता अश्विन आणि सायली घरी आलेत. त्यावरती पूर्णाई म्हणते काय ग अर्जुन कुठे आहे, अर्जुन नाही का तुमच्यासोबत आला? त्यावरती कल्पना म्हणते काय ग अर्जुन ठीक आहे ना? यावरती सायली म्हणते हो ते ठीक आहेत, पण तुमच्या मुलाला कामाशिवाय चैन कुठे पडते, गेलेत ते.
कामासाठी कामासाठी निघून गेलेत आणि आता महिपतची चौकशी करायला निघालेत. आणि त्यानंतर मग आता इकडे पूर्णाजी कल्पना दोघींना पण जरा काळजी वाटायला लागते, काय गरज होती त्याला हे सगळं करण्याची? मला तर काहीच कळत नाहीये की हे सगळं काय चाललंय, का गेला आहे तो तिकडे? असं म्हटल्यावरती लगेचच आता इकडे सांगायला लागते सायली, हो ते महिपतची चौकशी करायला गेलेत. आणि त्यानंतर इकडे आता प्रिया घाबरले, जर महिपतची चौकशी करायला गेलेत तर मात्र माझं काही खरं नाही आहे, आम्ही आता या सगळ्या प्रकरणामध्ये अडकू असा विचार ती करतेय. बरं, हे सगळं चालू असताना तोपर्यंत मग आता अर्जुन आणि सावंत हे दोघं जण बोलतायत. अर्जुन आणि सावंत ज्या वेळेला बोलतायत त्यावेळेला आता इकडे अर्जुनच्या लक्षात आले काहीतरी आहे, महिपत आपल्यापासून काहीतरी लपवतोय आणि त्याचमुळे आता इकडे अर्जुन विचार करतोय आणि आता तो फोनवरती बोलतोय. चैतन्य त्याला फोन करतोय. चैतन्य त्याला सांगतोय की खरं सांगायचं तर काय झालं, म्हणजे तू येतोयस का घरी? त्यावरती तो म्हणतो हो रे, पण तो महिपत काहीच बोलायला तयार नाहीये. यावरती अर्जुन म्हणतो तेच तर आहे ना, तो महिपत म्हणजे चैतन्य म्हणतो हो ना, अरे तो पक्का बेरकी आहे, काय झालंय काहीच कळत नाहीये, तो असं बोलणारच नाहीये. यावरती अर्जुन विचार करतो ह्याला बोलतं करायचं असेल तर वेगळी ट्रिक आपल्याला करायला लागेल. तोपर्यंत मग आता इकडे प्रिया सांगते मी सगळ्यांसाठी मी सगळ्यांसाठी छानपैकी पोहे बनवते, अश्विन तू खाशील ना? यावरती अश्विन म्हणतो म्हणजे हे कुठचं आश्चर्य, मला तर विश्वासच बसत नाहीये की आता हे सगळं तू करतीयस म्हणून. आणि त्यानंतर लगेचच ती म्हणते अश्विन अरे टोमणा नको मारूस, टोमणा कशासाठी मारतोयस मला? यावरती तो सांगतोय नाही म्हणजे तू घरच्यांसाठी सगळं जर का प्रेमाने करत असशील तर हे चांगलीच गोष्ट आहे म्हणायची, आणि आता तू करतेस हे मला पट आवडलंय असं तो आता म्हणत तिला बोलतोय. बरं, हे सगळं चालू असताना प्रिया आता पोहे करतीये आणि बसा तुम्ही सगळ्यांनी खाऊन घ्या असं म्हणतीये. बरं, हे सगळं चालू असताना आता इकडे कल्पना सगळ्यांसाठी चहा ठेवायला आले. चहा ठेवायला कल्पना आल्यावरती ती म्हणते हे काय पूर्णाई, अहो दूध कसं नासलं? यावरती पूर्णाई म्हणते विचार तन्वीला, तीच तर होती ना किचनमध्ये, ती काय करत होती किचनमध्ये तिचं तिलाच माहिती. असं म्हटल्यावरती मग आता लगेचच इकडे सांगायला लागते ती की मी नाही काय केलं, मी नाही काय केलं, खरंच मी काही नाही केलेलं आहे. यावरती पूर्णाई म्हणते मगाशी कांद्याचा हात कोणी लावला होता? यावरती आता इकडे तिला काही कळत नाही काय करायला चाललोय आपण आणि काय होऊन बसलंय. इकडे आता नागराजने महिपतचा बंदोबस्त केलाय, पण आता महिपतचा बंदोबस्त करण्याबरोबर त्याला दुसरा बंदोबस्त करायचा आहे तो म्हणजे सुमनचा. कारण सुमनने जर का तोंड उघडलं तर आपलं काही खरं नाही आहे हे त्याला चांगलंच माहिती आहे, म्हणून तो सुमनला आला हे करायला. खबरदार माझ्याबद्दल तोंड उघडलंस तर. यावरती सुमन म्हणते तुम्ही असेच होतात का पहिल्यापासून की मला कधी कळलंच नाही तुम्ही कसे होतात ते, मला तर काहीच कळत नाही आहे हा महिपत सोबत ते तुमचा संबंध.
महिपतला तुम्ही सुपारी दिली होती ना दादाला मारायला. यावरती तो म्हणतो, ए गप्प बस, तू जर काही असंच तोंड उघडलंस ना तर तुझी पण वाट लावून टाकेन. यावरती सुमन म्हणते, काय अजून बाकी काय ठेवलेलं आहेत वाट लावायची? हे बघा मला इथून सोडा. यावरती तो म्हणतो, मूर्ख वाटलो का मी तुला? तुला इथून सोडून तू आता सगळ्यांना सांगायला जायला. इकडे प्रियाने पोहे बनवलेत, कल्पना अस्मिता सगळ्यांना देण्याचा प्रयत्न करते पण कुणीही ते पोहे खायला तयार नाहीये. आणि त्याचवरती प्रिया आता पूर्णाजीकडे येते. पूर्णाजी तू तरी पोहे आता खाशील का असं म्हणत ती पूर्णाजीला पोहे खायला सांगतीये. पण त्याच वेळेला इकडे आता हे सगळं चालू असताना कुणीही पोहे खात नाहीये आणि त्यामुळे प्रिया थोडीशी गडबडलेली आहे. अस्मिताने पोहे हातात तर घेतलेत पण आता तिला कळत नाहीये पोहे खायचेत की नाही खायचेत. आणि त्यानंतर मग आता इकडे अर्जुन आणि चैतन्य आलेले आहेत. ज्या वेळेला अर्जुन आणि चैतन्य आलेत आणि त्यावेळेला मग आता इकडे पूर्णाजी म्हणते, बरं झालं अर्जुन आलास, काय गरज होती तुला लगेचच तिकडे जाण्याची? म्हणजे मुळातच मला कळत नाहीये की तू तिकडे का गेला होतास. अरे तुझी तब्येत बरी नाहीये, तुला आता हे वाटतंय म्हणजे अजूनही साफ नाही वाटत आहे, तर तू गेलास का? यावरती तो म्हणतो, महिपतची चौकशी करणं गरजेचं होतं पण महिपत इतका बेरकी आहे ना, काही बोलायला तयार नाहीये. बरं असं आता अर्जुन म्हटल्यावरती प्रियाच्या जीवात जरा जीव आलाय, चला म्हणजे महिपत काही बोलला नाहीये ही गोष्ट चांगलीच म्हणायची. यावरती प्रताप सांगतोय, अरे पण तुझी तब्येत बरी नाहीये ना, तू ताबडतोब का हे सगळं करायला गेला होतास? नाही नाही अर्जुन, ही अशी रिस्क घेऊ नकोस. यावरती चैतन्य म्हणतो, काळजी करू नका काका, मी त्याला घेऊन आलोय. खरं तर मला सायली वहिनीच्या हातचे आता गरमागरम पोहे खायचे होते ना, म्हणून मी लवकर लवकर आलेलो आहे. यावरती मग आता अस्मिता म्हणायला लागते, सायलीच्या हातचे पोहे नाही हं, म्हणजे चैतन्य तुला सायली वहिनीच्या हातचे पोहे नाही खायला मिळणार, हां पण तुला पोहे खायला मिळतील ते म्हणजे प्रियाच्या हातचे, तन्वीच्या हातचे पोहे आहेत. असं म्हटल्यावरती मग आता जरासा चैतन्य विचार करायला लागलोय, पोहे खाऊ नको खाऊ काय करू असा विचार तो आता करायला लागलेला आहे. बरं हे सगळं चालू असताना पूर्णाजी म्हणते, काय झालं महिपतचं काही हे? यावरती अर्जुन सांगायला लागतो, नाही तो पक्का बेरकी आहे, काही बोलत नाही आणि त्याच्या डोक्यामध्ये नागराजचा विचार चालू आहे. म्हणजे नेमका त्याच वेळेला नागराज काका तिकडे कसे काय आले? आणि त्यानंतर मग आता लगेचच तो विचार करतोय, नाही काहीतरी आहे, म्हणजे आपण काहीतरी कडी मिस करतोय. आणि आता नागराज काका तिकडे फक्त सुमन काकूंची म्हणजे कंप्लेंट नोंदवायला नव्हते आले, ते काहीतरी बोलत होते आणि मला ह्या सगळ्याचा छडा लावलाच पाहिजे. आणि ते सुद्धा महिपतला महिपतलाच आता गंडवत असा तो मनातल्या मनात विचार करतोय. आणि त्यानंतर कशा पद्धतीने महिपतला बोलतं करायचं याचं त्याच्या डोक्यात प्लॅनिंग चाललंय. इकडे तोपर्यंत आता नागराज सुमनला धमकी देतोय, खबरदार जर का घरी आल्यावरती कुणाला काही सांगितलंस तर. पण सुमन मात्र सांगते की तुम्हीच भाऊजींना मारायची सुपारी दिलीत ना, मला सगळं कळलंय. बरं, इकडे प्रिया सांगतीये, हे बघा आपण महिपतला थोपवून तर धरलेलं आहे की त्याच्या मुलीचं सिक्रेट आपल्याकडे आहे, पण आपल्याला कायमचा काय तो बंदोबस्त करायला पाहिजे, नाहीतर तो महिपत आपलं आता सगळं भांडं उघडकीला आणेल. बरं, इकडे अर्जुन आता महिपतला सांगतोय की तुला काय वाटलं, तुला काय वाटलं की तू जर का हे सत्य सांगितलं नाहीस तर हे सत्य आम्हाला कळणार नाहीये का? म्हणजे तू एकमेव माणूस आहेस का की ज्याला हे सत्य माहिती आहे? नाही, तर आमच्याकडे अशी अजून एक व्यक्ती आहे की जिला हे सत्य माहिती आहे आणि मग मात्र आम्ही त्या व्यक्तीकडून सत्य काढून घेऊ आणि मग तुझं काय होईल महिपत, तू विचार कर. असं म्हणत आता इकडे महिपतला अर्जुनने घोळात घेतलंय आणि आता महिपत विचार करायला लागलाय, बरोबर बोलतोय हा, म्हणजे जर का सत्य समजलं तर नागोबा माझं पण हे भांडं फोडून टाकेल, पण त्याच्याकडे दुसरा कोणता पर्याय नाही आहे. आता अर्जुनला तो उत्तर देणार का, येणाऱ्या भागामध्ये सगळं कळणार.